नमस्कार, मी सायली आपलं Marathi Bookshelf या चॅनलवर स्वागत करते. खूप रखरखीत ऊन आजकाल पडत आहे आणि जेव्हा रस्त्याने आपण चालत असतो तेव्हा आठवण होते की खरंच रस्त्याच्या बाजूने दुतर्फा छान मोठी मोठी झाडं, वृक्ष असते तर हा छोटासा चालण्याचा हा प्रवास किती सुखकर झाला असता, असा विचार मनात नक्कीच डोकावतो. आणि त्या अनुषंगानं आज मी एक छानशी माहिती तुमच्यासमोर मांडणार आहे. बघूयात ती तुमच्या हृदयाला, मनाला, बुद्धीला साथ घालते का आणि त्यातनं किती आपल्यापैकी आपल्या Marathi Bookshelfचे चाहते किती प्रमाणात झाडांची लागवड करतायत, झाडांची भिशी करतायत. चला तर मग पाहूयात, ऐकूयात. दागिन्यांची किंवा पैशांची भिशी आपल्याला ठाऊक आहे आणि हल्ली तर पैठणीची, साड्यांचीही भिशी होते. पण झाडांची भिशी ही कल्पना अनेकांना नवीन वाटेल. झालं असं, यशवंत पेटकर नावाचे डॉक्टर शाळेपुढील जागेत शाळेच्या परवानगीनं वृक्षारोपण करीत होते. त्यांचे मित्र डॉक्टर सचिन पुराणिक यांनी हे पाहिलं. शाळेपुढं झाडं लावण्याची त्यांची कृती सचिन यांना अभिनव वाटली. पण एकट्या दुकट्यानं हे काम केलं तर त्याला व्यापक स्वरूप येणार नाही, काहीतरी वेगळी कल्पना लढवली पाहिजे असं त्यांच्या मनानं घेतलं. एका दोघांनी झाडं लावण्यापेक्षा ही सामूहिक कृती व्हायला हवी, पण त्यासाठी पैसे हवेत, ते कसे उभे करायचे? डॉक्टर सचिन यांचा आपल्या मित्रांवर भरवसा होता. त्यांनी काही मित्रांना झाडांच्या भिशीची कल्पना सांगितली. सगळ्यांनी ती उचलून धरली आणि पाहता पाहता ती आकाराला आली. या उपक्रमात सहभागी होणाऱ्या सर्वांनाच स्वतः झाडं लावण्यासाठी वेळ देणं शक्य नव्हतं. शिवाय त्या झाडांचं संगोपनही करण्याचा महत्त्वाचा मुद्दा होता. सगळ्यांनी मिळून त्यावर तोडगा काढला. 2 वर्षात सोलापुरात 700 झाडं लावण्यात आली आणि ती सगळी जिवंत आहेत. अशी आहे भिशी. सुरुवातीला 12 डॉक्टरांनी मिळून सुरू केलेल्या या भिशीमध्ये आता 88 सदस्य आहेत. त्यातील अनेक जण उद्योजक, इंजिनियर, आर्किटेक्ट किंवा अन्य व्यवसायांतील आहेत. प्रत्येकाकडून दरमहा 200 रुपये घेऊन महिन्याला 2 लकी ड्रॉ काढले जातात. ज्यांच्या नावाचा ड्रॉ निघाला त्यांच्या पसंतीची योग्य वाढ झालेली रोपं खरेदी केली जातात. त्यांच्याच सूचनेनुसार वृक्षारोपणाची जागा निश्चित केली जाते. त्याची निगा आणि संगोपनाची जबाबदारी ठरवली जाते.
त्यानुसार कधी समारंभपूर्वक तर कधी साधेपणानं लागवड केली जाते. भिशीच्या पैशातून रोप खरेदी, जाळीचे किमान 5 फुटांचे ट्री गार्ड खरेदी केले जाते. ड्रॉ निघालेल्या सदस्याच्या घराच्या बंगल्याच्या आवारात रोप लावले जाते. तेथे जागा नसल्यास शाळा किंवा अन्य सार्वजनिक ठिकाणी ते लावले जाते. सोलापुरातील विविध शाळा या मंडळींना आपल्या शाळेत वृक्षारोपणाची विनंती करतात. Range forest officer Sanjay Mali यांना ही संकल्पना समजली. दिवंगत वृक्षमित्र बाबूराव पेठकर आणि पर्यावरण तज्ज्ञ सिद्धराम पुराणिक या सगळ्यांनी या उपक्रमाला मार्गदर्शन केले. 2 वर्षात 700 झाडं स्वखर्चाने लावणाऱ्या या निसर्गप्रेमींची दखल राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनीही घेतली. त्यांनी या ग्रुपमधील काही सदस्यांना मुंबईला निमंत्रण देऊन ही कल्पना समजून घेतली. त्यांच्यापुढे झालेल्या सादरीकरणामुळे हा उपक्रम आणखी जोमाने सुरू झाला. हिमाचल प्रदेशात 1 लाख औषधी वृक्षांची लागवड केलेल्या योगी अरविंद यांना या उपक्रमाची माहिती मिळाली. तेव्हा त्यांनी सोलापूरला आवर्जून भेट देऊन या मंडळींना मार्गदर्शन केले. लावलेल्या झाडांची महिन्यातून 2दा तपासणी केली जाते. रोप व्यवस्थित रुजले आहे की नाही ते पाहिले जाते. बऱ्याचदा रोप रुजत नाही तेव्हा दुसरे रोप लावले जाते. लागवडीला वर्ष पूर्ण झालेल्या झाडाचा वाढदिवस साजरा केला जातो. झाडाचं संगोपन करणाऱ्यांचं कौतुक केलं जातं. हा उपक्रम सोलापूरकरांना आवडला आहे. आता कित्येक जण आपल्या वाढदिवशी किंवा लग्नाच्या वाढदिवशी झाडं लावण्याचा संकल्प करतात. या उपक्रमात सहभागी होतात. डॉक्टर सचिन यांच्या कल्पनेतून सुरू झालेल्या या उपक्रमाची व्याप्ती वाढत आहे. एकाच ग्रुपमध्ये अधिकाधिक सदस्य वाढवण्यापेक्षा शहराच्या वेगवेगळ्या भागांत वेगवेगळे भिशी ग्रुप व्हावेत यासाठी त्यांनी प्रयत्न केल्यामुळे आणखी ग्रुप तयार झाले आहेत. झाडं लावणाऱ्यांची सावली झाडच सांभाळतात. असा हा उपक्रम पाहता म्हणावे लागेल, कवी नारायण सुमंत यांच्या शब्दात सांगायचे तर, फुलता आले नाही त्यांनी फुलवून जावे थोडे, फुलता आले नाही त्यांनी फुलवून जावे थोडे, रुजण्याजोगे झाड पाहून लावीत जावे झाडे. वा, जीवनाच्या शोधात आपण मृत्यूच्या किती जवळ आलो आहोत याचा या मंडळींनी इतका सुंदर विचार करून अंमलात आणला आहे. कारण आज लोकांना खूप उकाडा जाणवत आहे, पण AC कधी घेणार याची चिंता आणि विचार माणूस आज करत आहे. भारतात 500 कोटी झाडांची गरज आहे आणि ही फक्त सुरुवात आहे. 45 सेंटीग्रेड ते 49 सेंटीग्रेड हे तापमान 55 सेंटीग्रेड ते 60 सेंटीग्रेड व्हायला वेळ लागणार नाही.
56 सेंटीग्रेडवर मानव जगणार नाही हे आपल्याला समजून घ्यावे लागेल आणि रोपे लावावे लागतील. आत्तापासूनच झाडे लावा, कारण एक झाड मोठे होण्यासाठी 5 ते 7 वर्षे लागतील. आता पाऊस येणार आहे, 2 झाडे नक्की लावा. सर्व काही सरकारवर सोडू नका. ज्यांना जमेल त्यांनी वरीलप्रमाणे भिशी सुरू करा. झाडे लावा, झाडे जगवा आणि वाढवा. तर आजच्या या व्हिडिओतनं हाच संदेश मला द्यायचा होता. ज्यांना जमेल त्यांनी भिशी सुरू करा, झाडे लावा, झाडे जगवा आणि झाडे वाढवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जेव्हा तुम्ही असं एखादं झाड लावाल तेव्हा या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यामुळं तुमच्यासारखे अजून निसर्गप्रेमी तयार होतील आणि तेही वेगवेगळ्या प्रकारची झाडं वेगवेगळ्या ठिकाणं लावतील. त्यामुळं आपल्या सगळ्यांनाच, आपल्या पुढच्या पिढीला मदत होणार आहे. हाच विचार तुमच्या मनात रुजवत मी आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद. Stay tuned till next video and goodbye.